2025चं महाराष्ट्र विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन येत्या 30 जून ते 18 जुलै या कालावधीत मुंबईत होणार आहे. आणि यावेळी केवळ पावसाचे ढग नाही तर असंतोषाचे ढग गडगडणार आहेत, कारण वाद एका अशा विषयावर आहे जो प्रत्येक भारतीयाच्या हृदयाशी जोडलेला आहे आणि तो म्हणजे भाषा. केंद्र सरकारच्या धोरणांवर आरोप होत आहेत की ते हळूहळू हिंदीला एकमेव वर्चस्वशाली भाषा बनवत आहेत आणि आता विरोधकांनी स्पष्ट सांगितलंय की हिंदी सक्ती चालणार नाही. प्रादेशिक भाषा, मातृभाषा आणि घटनात्मक अधिकार यांच्या रक्षणासाठी या पावसाळी अधिवेशनात एक नवा संघर्ष पेटणार आहे. तसेच सध्या राज्यात अनेक मोठे महत्त्वाचे मुद्दे चर्चेत आहेत, त्यामुळे अधिवेशनात कोणत्या मुद्द्यांवरून सरकार आणि विरोधकांमध्ये खडाजंगी होऊ शकते याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. येत्या 30 जून ते 18 जुलै या काळात पावसाळी अधिवेशन होणार आहे. यंदाच्या पावसाळी अधिवेशनात शाळांमध्ये पहिलीपासूनची हिंदी भाषेची सक्ती, शक्तिपीठ महामार्ग आणि कर्जमाफीच्या मुद्द्यांवरून विरोधकांकडून महायुती सरकारला घेरलं जाण्याची शक्यता आहे. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच 29 जूनला प्रथेप्रमाणे चहापाण्याचा कार्यक्रम होईल. आता या कार्यक्रमाला विरोधक उपस्थिती लावणार की नाही हे आपल्याला तेव्हाच कळेल, पण एवढं नक्की आहे की या अधिवेशनाच्या निमित्ताने विरोधी पक्षातील आमदार विविध समस्या आणि मुद्द्यांवरून सरकारला घेरण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे या सगळ्याला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि महायुती सरकारचे मंत्री कशा प्रकारे सामोरे जाणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. विरोधक सत्ताधाऱ्यांना काही अडचणीचे प्रश्न विचारू शकतात, जसं की सध्या राज्यात शाळांमधील पहिलीपासूनच हिंदी विषयाची सक्ती या मुद्द्याने जोर धरलाय. आता राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार राज्य सरकारने त्रिभाषा धोरणाची अंमलबजावणी करण्याचं ठरवलं होतं. आता त्यानुसारच राज्यातील शाळांमध्ये पहिलीपासूनच 3 भाषा शिकवण्याचा निर्णय सरकारने घेतला होता. आता त्यात तिसरी भाषा म्हणून हिंदीची सक्ती सुरुवातीला करण्यात आली होती. मात्र प्रचंड टीका झाल्यानंतर राज्य सरकारने शुद्धीपत्र काढून हिंदी भाषेच्या अनिवार्यतेची अट मागे घेतली होती. मात्र अपुरी शिक्षक संस्था आणि विविध कारणं पुढे करत राज्य सरकारने तिसरा विषय म्हणून हिंदी भाषेला पूरक असं धोरण घेतलंय आणि याच धोरणाला राज ठाकरे यांच्यासह अन्य विरोधकांनी कडाडून विरोध केलाय. त्यामुळे या अधिवेशनात हा मुद्दा कोणत्या दिशेने जाईल याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. आता पुढे आणखीन एका मुद्द्याने राज्यात जोर धरलाय आणि तो म्हणजे शक्तिपीठ महामार्गाचा मुद्दा.
राज्य सरकारने 2 दिवसांपूर्वी शक्तिपीठ महामार्गाच्या भूसंपादनाच्या प्रक्रियेला मंजुरी दिली होती. मात्र या प्रकल्पामुळे अनेक शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी जाणार असल्याने कोल्हापूर, धाराशिव, बीड आणि अन्य भागात शक्तिपीठ महामार्गाच्या सर्वेक्षणाला विरोध केला जातोय. भूसंपादनाच्या प्रक्रियेसाठी जाणाऱ्या अधिकाऱ्यांना स्थानिक शेतकऱ्यांकडून हुसकावले जातंय. त्यामुळे हा प्रकल्प खरोखरच जनतेच्या हितासाठी आहे की यामागे कंत्राटदारांचे हितसंबंध पाहिले जात आहेत, असा प्रश्न विरोधक उपस्थित करून सरकारला अधिवेशनात घेरू शकतात. आता तिसरा आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा. आता हा मुद्दा महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमी संवेदनशील राहिलाय आणि यंदाच्या पावसाळी अधिवेशनात विरोधी पक्षांकडून महायुती सरकारला कर्जमाफीच्या मुद्द्यावर घेरण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी सरकारने यापूर्वी काही योजना जाहीर केल्या होत्या, पण त्याची अंमलबजावणीवर सातत्याने प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. विरोधकांचा असा आरोप आहे की कर्जमाफीच्या नावाखाली शेतकऱ्यांना फक्त आश्वासनं दिली जात आहेत, प्रत्यक्ष लाभ मिळत नाहीयेत. त्यामुळे या अधिवेशनात कर्जमाफीच्या योजनांवर आणि त्यांच्या अंमलबजावणीवर सविस्तर चर्चा होण्याची अपेक्षा आहे. थोडक्यात विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात हिंदी भाषेची सक्ती, शक्तिपीठ महामार्ग आणि कर्जमाफी या मुद्द्यांवरून विरोधक आणि सरकारमध्ये खडाजंगी होणार आहे. त्यामुळे हे महत्त्वाचे मुद्दे अधिवेशनात कशा पद्धतीने मांडले जातील आणि त्यावर सरकार काय उत्तर देईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.